जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात ज्या काही जाहिराती आहे तर त्या जाहिरात सध्या बघा येत आहे. तर त्यापैकी बघा जवळपास 10 जिल्हा परिषदच्या जाहिराती आल्या आहे आणि संपूर्ण ज्या काही जाहिराती आहे आपल्या टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी ह्याच्यावर तुम्हाला मिळून जाईल. संपूर्ण जी काही डिटेल्स असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर देखील आहे प्रत्येक जिल्हा परिषदची जाहिरात अपलोड. तर सध्या जी काही आज महत्त्वाची जी जाहिरात आली आहे कालच्या दिवसाला ती म्हणजे जिल्हा परिषद पालघर संदर्भात आहे आणि जिल्हा परिषद पालघरमध्ये सर्वात जास्त जे काही रिक्त पदं आहे तर ते आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण जे काही 13 जिल्हे येतात आपले पेसा क्षेत्रातील आणि 13 जिल्ह्याच्या जाहिराती सध्या बघा येणार आहे आणि त्या अनुषंगाने आज ज्या काही 11 जिल्हा परिषदेच्या जाहिराती सध्या आलेल्या आहे. तर संपूर्ण जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे. तर आजची जी काही महत्त्वाची अपडेट म्हणजे या ठिकाणी 14/8 म्हणजे कालच्या दिवसाला ही जाहिरात सध्या आली आहे जिल्हा परिषद पालघर संदर्भात. तर ह्याच्यामध्ये जे अर्ज करायचे आहे तर ते अर्ज म्हणजे ह्या ठिकाणी सध्या जे कंत्राटी स्वरूपात जाहिरात आहे आणि ह्याच्यामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्ग व इतर अन्य प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार ह्या ठिकाणी बघा सध्या अर्ज करायचा आहे आणि जो अर्ज करायचा आहे तर तो 16/8/2024 पासून तर 23/8/2024 पर्यंत सध्या बघा अर्ज ह्या ठिकाणी करायचा आहे. तर जी काही मुदत आहे तर ती मुदत म्हणजे आपल्याला आजच्या दिवसापासून सध्या बघा अर्ज करायचं सुरुवात झाली आहे आणि तुम्हाला 23 तारखेपर्यंत सध्या अर्ज हे करायचा आहे. तर अर्ज नेमका कसा करायचा, त्यासाठी कोण पात्र असणार तर ते संपूर्ण पुढे आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये ज्या काही वेकन्सी आहे तर त्या वेकन्सी देखील तुम्हाला इथं बघा ही जी जाहिरात आहे तर ती जाहिरात बघून घेऊया. तर ह्याच्यामध्ये ही जाहिरात आहे तर ही पालघर जिल्हा परिषदेतील पेसा क्षेत्रातील जे काही जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील शिक्षकाची अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत अशा संदर्भात देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सध्या जे काही रिक्त पदं आहे तर ते रिक्त पदं जे सेवानिवृत्त शिक्षक आहे आणि जे सध्या टेटमध्ये शिफारस झालेली जे उमेदवार होते तर त्या संदर्भात या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्ग व इतर अन्य प्रवर्गातील रिक्त पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यासाठी पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळांमध्ये सद्यस्थितीत या ठिकाणी 936 म्हणजे 936 पदं ह्या ठिकाणी रिक्त आहे आणि संभाव्य रिक्त होणाऱ्या 955 असे एकूण जवळपास 1891 एवढी पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर पदामध्ये या ठिकाणी बघा वाढ किंवा घट होऊ शकते, पण इथं जे काही रिक्त पदं आहे तर टोटल पदांची जाहिरात जी आहे ती ह्या ठिकाणी 1891 पदाची जाहिरात सध्या बघा या ठिकाणी सर्वात जास्त पदं सध्या जिल्हा परिषद पालघरमध्ये भरण्यात येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्यांची शिफारस झालेली आहे असे उमेदवार, तसेच जे काही त्या ठिकाणी सेवानिवृत्त उमेदवार असेल, तसेच इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी देखील इथं जाहिरात असणार आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही जाहिरात आहे तर त्या जाहिरातीमध्ये ज्या इच्छुक उमेदवार असेल तर त्यांनी बघा 23/8 जी आहे लास्ट डेट असणार आहे, त्या 23/8/2024 पर्यंत कुठं जमा करायचे जे काही अर्ज असेल ते, तर ते शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, नवीन जिल्हा परिषद इमारत, दालन क्रमांक 17, केडगाव पालघर, बोईसर रोड पालघर या कार्यालयात तुम्हाला टपालामध्ये आवक जावक सादर करण्यात यावेत. आणि विस्तृत जी जाहिरात आहे तर तुम्हाला वेबसाईट देखील देण्यात आले, येथे देखील तुम्हाला मिळेल. तसंच आपण विस्तृत जी माहिती आहे ती पुढे देखील बघूया. तर ह्याच्यामध्ये जे सध्या अर्जाचा जो नमुना दिला आहे तो देखील तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला ती प्रिंट करायची आहे, अर्ज वगैरे तुम्ही भरून घ्यायचा, तो कशा भरायचा ते देखील सांगतो. तर ही सर्वात मोठी म्हणजे जाहिरात सध्या असणार आहे PESA कंत्राटी शिक्षक भरतीसाठी. तर अर्जामध्ये बघा कार्यालयास या ठिकाणी प्राप्त झालेल्या अर्जामधून पात्र उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेची वेबसाईटवर सध्या बघा अवेलेबल करण्यात येईल आणि तुम्हाला आपले जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर देखील तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल. तर ज्यांना अर्ज करायचा आहे तर ते त्या ठिकाणी बघा 23/8 पर्यंत अर्ज हे करून द्यायचा आहे. तर सध्या आपल्या सर्वांना माहिती आहे की जे मानधन असणार आहे तर ते प्रतिमाह 20,000 रुपये सध्या बघा असणार आहे. करारनामा वगैरे लिहून घेणार, हमीपत्र बंधपत्र त्या ठिकाणी लिहून घेणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी जे काही आपल्याला विहित मुदतीत सध्या जे काही हमीपत्र असेल 100 रुपये स्टॅम्पवर त्या ठिकाणी करून द्यायचं आहे. त्यानंतर पुढील जे काही कंत्राटी जी भरती आहे तर ती कंत्राटी भरती कधीपर्यंत असणार आहे, तर ह्या ठिकाणी बघा कंत्राटी पद्धतीने शिक्षक नियुक्ती देण्यासंदर्भात सध्या तात्काळ सेवा ह्या ठिकाणी समाप्त देखील करण्यात येईल. जेव्हा जे काही पेसा रेग्युलर शिक्षक त्या ठिकाणी प्राप्त झाले त्यानंतर तुमची सेवा तिथं कोणतीही सूचना न देता सध्या बघा जे काही समाप्त करण्यात येईल. तर सध्या जे काही अर्जाचा नमुना वगैरे आहे तर तो इथं देण्यात आला आहे. त्याच्यामध्ये पेशा क्षेत्रातील भरती प्रक्रियेत अनुसूचित जमाती आणि इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवाराकरिता हा अर्ज आहे. तर हा अर्ज तुम्हाला करायचा आहे, प्रिंट करायची आहे. तर इथं फोटो वगैरे आहे आणि संपूर्ण जे काही जनरल गोष्टी सध्या इथे देण्यात आल्या आहे. नाव, जन्मतारीख वगैरे आहे, जात आहे, मोबाईल नंबर, ह्या कॉमन गोष्टी इथं देण्यात आल्या आहे. शैक्षणिक जे असेल टेट परीक्षेसंदर्भात सूची आहे. त्यानंतर संपूर्ण जे काही जात प्रवर्ग असेल, गुणपत्रक, SSC, त्यानंतर D.Ed असेल, B.Ed असेल, त्या संदर्भात इथं संपूर्ण डिटेल्सही देण्यात आली आहे. तर जवळपास ही सर्व तुम्ही भरूनही घ्यायची आहे. तर ही जी प्रिंट आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही प्रिंट करून घ्या. त्यानंतर हमीपत्र आहे, हमीपत्र देखील तुम्हाला प्रिंट करायचं, भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा या ठिकाणी सेवा करारनामा आहे, हे देखील तुम्हाला त्या ठिकाणी भरून घ्यायचं आहे.
असे जे काही डॉक्युमेंट असेल तर ते संपूर्ण डॉक्युमेंट जोडून तुम्हाला प्रत्यक्ष जिल्हा परिषदला त्या ठिकाणी अर्ज हा करायचा आहे. अर्ज जो आहे तो 23 तारखेपर्यंत सध्या बघा असणार आहे. आणि ह्या ठिकाणी अर्ज सेवानिवृत्त शिक्षक तसेच जे काही टेट कोर्स टेटमध्ये ज्यांची परीक्षा दिलेली आहे ते उमेदवार देखील अर्ज करू शकतात. आणि जे सध्या अनुसूचित जमाती आणि इतर प्रवर्गातील जे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता धारण करणारे उमेदवार असेल तर ते देखील इथं अर्ज करू शकतात. अशा पद्धतीने इथं सूचना हे देण्यात आले आहे. तर सर्वात ह्या ठिकाणी महत्त्वाची म्हणजे जी काही पदं आहे तर ती पदं जवळपास बघा सर्वात जास्त इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास 1800 ह्या ठिकाणी 91 जी पदं आहे तर त्या पदाकरिता इथं अर्ज हे मागवण्यात आले आहे. म्हणजे 1891 जी पदं आहे तर इथं सध्या बघा कंत्राटी स्वरूपात भरली जाणार आहे. तर ज्यांना ह्या ठिकाणी इच्छुक असाल तर त्यांनी 23/8/2024 पर्यंत अर्ज हा करायचा आहे. तर जे उमेदवार असेल तर त्यांनी इथं अर्ज हे करू शकतात. तर अशी महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर अर्ज कसा करायचा, काय करायचं, त्यासाठी टेलिग्रामवर आपला व्हिडिओ देखील आहे, तसंच जे काही माहिती आहे ती देखील बघू शकतात. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अर्जाचा नमुना वगैरे संपूर्ण देण्यात आला आहे. तर अर्ज करायचा आहे त्यांनी अर्ज करा आणि पुढील प्रक्रियेसाठी बघा तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकतात. तर अशी एक महत्त्वाची 14/8/2024ची जिल्हा परिषद पालघर संदर्भात जवळपास 1891 पदाची ही जाहिरात होती कंत्राटी PESA शिक्षक भरती संदर्भात. तर हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला टेलिग्रामवर आहे, तेथे जाऊन तुम्ही याला प्रिंट करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.